महाराष्ट्रात महारवतनी जमीन मुक्ती लढा उभा करणार. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजासोबत आमरण उपोषणाचा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा इशारा. महाराष्ट्रात महार वतनी जमीन मुक्ती लढा उभा करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिलेला आहे. आणि भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या आधी म्हणजेच एकोणीसशे तीस साली संस्थानिक आणि मुंबई हलके गाव नोकर कायद्यानुसार महार मांग समाजाला लाखो हेक्टर महार जमिनी वतन म्हणून दिल्या होत्या. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ साली के महाराष्ट्र केंद्र सरकारने मुंबई हलके गाव नोकर कायदा रद्द केला आणि एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळ परिस्थितीमुळे महार आणि मांग समाजाच्या वतनी तुटपुंज्या किमतीवर धनदांडग्या लोकांनी बळकवल्या, असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. एकोणीसशे ऐंशी पासून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील धनदांडग्या आणि प्रस्थापितांनी दादागिरीने गरीब परिस्थितीचा फायदा घेऊन महार वतनी जमिनी बळकवलेल्या आहे, त्याची चौकशी करावी. दोन, विभागीय आयुक्त तथा जिल्हाधिकारी यांची परवानगी न घेता खरेदी पत्र झालेलं आहे अशा महार वतनी जमिनीची खरेदी विक्री दस्ताऐवजाची चौकशी समिती नेमून तपासणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी देऊन तसेच सर्व बेकायदेशीर खरेदी दस्त रद्द करून मूळ वतनदारांना ती जमीन मिळावी. आणि या मागण्या चौदा ऑगस्ट रोजीपर्यंत मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
आज महाराष्ट्रातील महारवतनी जमीन जी होती ती अतिशय बोटावर मोजण्या इतपत लोकांच्याकडे राहिलेली आहे. म्हणून आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जो लोढा लढा उभा करतोय त्या लढ्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की एकोणीसशे बहात्तर नंतर ज्या जमिनी या महारवतनी जमिनी ज्या ज्या लोकांनी बळकवलेल्या आहेत, धमकी दाखवून त्या जमिनी खरेदी करून घेतलेल्या आहेत, स्वतःच्या ताब्यात घेतलेल्या आहेत, त्या जमिनीच्या खरेदीपत्रांचे झालेले व्यवहार हे राज्य शासनाने चौकशी समिती नेमून तात्काळ तपासण्यात यावेत. ते आज अखेरपर्यंतचे सगळे खरेदी व्यवहार तपासण्यात यावेत. तसेच दुसरी मागणी आमची अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सहा विभाग आहेत, म्हणजे सहा विभागीय आयुक्त आहेत आणि ही महारवतनी जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी विभागीय आयुक्त किंवा माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी आदेश घेतल्याशिवाय खरेदी विक्री होत नव्हती. पण या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं घडलेलं आहे की या विभागीय आयुक्तांची जिल्हाधिकाऱ्यांची कसलीही परवानगी आदेश न घेता खरेदी विक्री उपबंध उपनिबंधकाला हाताशी धरून लाखो हेक्टर जमीन या बोगस बेकायदेशीर खरेदी दस्ताच्या आधारे आमच्या महार मातंग समाजाकडून काढून घेण्यात आलेली आहे, बळकवण्यात आलेली आहे. आणि मी आज महाराष्ट्र शासनाच्या माननीय उपमुख्यमंत्री अस माननीय उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, राज्याचे महसूल मंत्री असतील, मी यांना एक आवाहन करतोय की आंबेडकरी समाज हा मिरज तालुक्यातील SANGLI जिल्ह्यातील बेडगेच्या कमानीसाठी जसा गाव सोडू शकतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी रस्त्यावर उतरू शकतो, या लढ्यामुळं महाराष्ट्रातली आंबेडकरी चळवळ ही जिवंत झाली आणि अशा पद्धतीचाच या चळवळीचा आज पुन्हा आम्ही सुरुवात करतोय. हा महारवतनी जमीन मुक्ती लढा सुरू करतोय. म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ या वि अधिवेशनामध्ये आमचा जो हा मुद्दा आहे, महारवतनी जमीन मूळ वतनदारांना ज्यांनी बेकायदेशीर खरेदी केलेली आहे, नियमानं खरेदी केलेली नाही, ती रीतसर चौकशी समिती नेमून ही जमीन मूळ वतनदारांना परत देण्याचे आदेश व्हावेत. तसेच आमच्या या दोन्ही मागण्या जर या शासनाला मान्य नसतील तर त्यांनी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील ज्या शासकीय जमिनी असतील किंवा गायरान जमिनी असतील त्या त्या ठिकाणच्या आमच्या महार समाजाला, मातंग समाजाला शासनानं तात्काळ देण्यात याव्यात. आणि मी पुन्हा एकदा इशारा देतोय की या आमच्या मागण्या जर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर मान्य झाल्या नाहीत, मान्य केल्या नाहीत, तर या महाराष्ट्रातल्या समस्त आंबेडकरी समाजाला एकत्र करून, या समाजाला सोबत घेऊन या आरक्षणाचे जनक रै रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापुरातल्या पुतळ्याजवळ पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणास बसणार आहोत असा इशारा देतो. आणि त्यानंतर मग जी काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवेल त्याला हे सर्वस्वी महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल असा इशारा देतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.